नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. नवनाथ माऊली यांच्या कारल्याच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. व्हिडिओचा विषय आहे माऊलीनी 6व्या 7व्या तोड्यामध्ये 115 कॅरेटचा एकरात तोडा कसा घेतला, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. आपण या ठिकाणी ज्या क्षेत्रामध्ये उभे आहोत त्या ठिकाणी माऊली माझ्यासोबत आहे, त्यांचे बंधू आहे. आपण प्रथमतः या शेतकऱ्याचं नाव जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
राजेंद्र जयराम बोरगुडे.
आपण हा डॉक्टर किसानकडे रजिस्टर केलेला प्लॉट आहे. पहिल्यांदाच कारल्याची शेती करतायत. रजिस्टर केला ऑनलाईनमध्ये, आतापर्यंत वेळापत्रक येतंय. जवळजवळ 8-10 तोडे त्या ठिकाणी झाले आणि मी व्हिडिओचा विषय घेतलाय. तुमच्या बंधूंचं नाव आहे हरिभक्त परायण नवनाथ माऊली.
बोरगुडे.
माऊलींनी या ठिकाणी 7व्या 8व्या तोड्यामध्ये 110-15 कॅरेटचा तोडा केला. हा व्हिडिओचा विषय आहे. आणि या वाढलेल्या उष्णतेमध्ये, कारण गेला मे महिना, आपण जूनमध्ये हा व्हिडिओ घेतोय, साधारणतः 15 जूनला आज आपण हा व्हिडिओ घेतोय. आणि यावेळेस बऱ्याचशा शेतकऱ्यांना पाठीमागच्या एक महिन्यामध्ये कळी पिवळी पडणं असेल, त्याचप्रमाणे पोलिनेशनचा प्रॉब्लेम, गर्भधारणा ज्याला आपण म्हणतो किंवा कळीचं सेटिंग होत नाही, कळ्यांची त्या ठिकाणी पिवळी पडण्याची दाट त्या ठिकाणी बऱ्याचशा शेतकऱ्यांना अडचणी आल्या. आपण या ठिकाणी कळ्यांची संख्या बघतोय, गेल्या 2 दिवसापूर्वी तोडा झालेला आहे. मग नेमकं या शेतकऱ्याला डॉक्टर किसाननी काही जादू करून दिली की फक्त आलेलं ऑनलाईन वेळापत्रक सातत्याने फॉलो केल्यामुळे हा रिझल्ट आला, त्याबद्दल शेतकऱ्याकडून मी जाणून घेणार आहे. दादा, आपली एक प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेतो की 2-3 मार्च 2024ला आपण लागवड केली, आज 15 जूनला आपण व्हिडिओ घेतोय. 700-800 कॅरेट तुमचं उत्पादन आतापर्यंत मिळालं. यापुढं आपल्याला अजून 1200 ते 1500 कॅरेटची अपेक्षा आहे आणि ती पुढच्या 1.5 ते 2 महिन्यामध्ये 40, 45, 60 दिवसामध्ये आपण पूर्ण करू आणि त्यावेळेस परत मी येऊन तो व्हिडिओ 100% घेईल. पण आता तुमची जी प्रतिक्रिया आहे, इतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना गेल्या 3 महिन्यामध्ये भर उन्हामध्ये तुम्ही हा प्लॉट हँडल केला, आलेलं वेळापत्रक फॉलो केल्यानंतर काय अनुभव आला, त्याबद्दल काय प्रतिक्रिया द्याल?
प्रथम मी असं म्हणतो की तुमचं जे वेळापत्रक वेळोवेळी जर काम केलं कुठलीच अडचण येत नाही, हा माझा अनुभव. कारण इतकं टेम्परेचर असताना, पाण्याची कमतरता असताना सुद्धा कळी सेटिंग झाली, पिवळी पडली नाही, फुलगळ ड्रॉपिंग वगैरे आम्हाला काहीच अडचण नाही.
माऊली मोठे बंधू आपल्यासोबत आहेत, तुमचा काय अनुभव आहे?
नाही, ह्या वर्षी म्हणजे मागच्या वर्षी पण दुष्काळाचं वातावरण या जिल्ह्यामध्ये चालू होतं आणि या चालू असताना आमच्या या निफाड तालुक्या नैताळा गावामध्ये अतिशय बिकट वातावरण, पाण्याचं, लोकांना प्यायला पाणी नाही. नदीचं पाणी आणून आम्ही हा बाग तयार केला. हा बाग तयार करत असताना आम्हाला गावातील लोक किंवा आमच्या मनामध्ये हे पीक होईल, हा बाजारमध्ये हा भाजीपाला जाईल असं आम्हाला वाटत नव्हतं. पण या किसान कंपनीने खरंच आम्हाला मार्गदर्शन केलं. वेळोवेळी आमच्या बंधूला ते व्हॉट्सअप करत असतात आणि ते औषधाची मार्गदर्शन करून आमचा हा बाग पूर्ण फुलवलेला आहे. आमच्या नैताळा नाही पण निफाड तालुक्यामध्ये आमच्या या नैताळा आणि आमच्या कुटुंबाचं नाव आणि मार्केटमध्ये सुद्धा गाडी गेल्यानंतर पहिल्यांदा आमच्या गाडीची विचारपूस होते. आणि याचंच कारण म्हणजे किसान या कंपनीनं आम्हाला खूप असं मार्गदर्शन केलं. त्यांचे मी या ठिकाणी नैताळा आणि आमच्या बोरगडे परिवाराकडून त्यांचे अभिनंदन करतो.
नक्कीच खूप म्हणजे हरिभक्त परायण त्यांना वक्तृत्वाचा अनुभव आहे. बऱ्याचशा वेळा तुम्ही व्हिडिओ बघत असाल, शेतकरी काही वेळा तर अक्षरशः माझ्यासोबत उभं राहून त्या शेतकऱ्यांना कॅमेऱ्यासमोर बोलता येत नाही, तो भाग वेगळा आहे. आपला व्हिडिओचा विषय आहे की नवनाथ माउलींनी 110-15 कॅरेटचा तोडा कसा केला, त्यासाठी काय काय उपाययोजना केल्या, त्या संदर्भामध्ये तुम्हाला हा व्हिडिओ देत असताना प्रामुख्याने लागवडीपासून आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत काय केलं पाहिजे एवढा मोठा व्हिडिओ मी देणार नाही, परंतु आजच्या घडीला ज्या स्टेजला तुमचा 6वा 7वा तोडा असेल, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे कंप्लेंट आहे, अजूनही व्हायरसचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव होतो. आपण जर या ठिकाणी बघितलं, नवीन शेंडा या ठिकाणी जर तुम्हाला पाहायचा असेल, अशा पद्धतीने शेंडा अजूनही सुरू आहे, कुठल्याही पद्धतीत या ठिकाणी व्हायरस दिसत नाही. नवीन कळी या ठिकाणी दिसते, त्या छोट्या छोट्या कळ्या तुम्हाला दिसत असतील, अशा पद्धतीने कळी आहे, या बाजूला देखील आहे. आता काल किती दिवस झाले तोडा करून?
काल
काल तोडा झाला, आता परत बहुतेक परवा सोमवारी तोडा असेल.
सोमवारी.
तर अशा वेळेस आपल्याला डावणी मिल्डू भुरी रोगाचा प्रादुर्भाव, त्याचप्रमाणे सातत्याने कीटकनाशकांच्या फवारण्या न करता डावणी मिल्डू असेल, करपा असेल, भुरी रोगाच्या संदर्भामध्ये आपल्याला त्या ठिकाणी काम कसं केलं पाहिजे आणि कुठल्या फवारण्या केल्या पाहिजे. सातत्याने आपण बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी काय करतात, कारले पिकामध्ये शेंडा गोळा होतो म्हणून वारंवार कीटकनाशकांच्या फवारण्या करतात आणि त्यामुळं मादी कळीची संख्या त्या ठिकाणी कमी मिळते, पॉलिनेशन कमी होतं आणि आपल्याला उत्पादनामध्ये घट येते. म्हणून अशा वातावरणात आता पाऊस सुरू व्हायला सुरुवात होईल, मान्सून काही दिवसामध्ये आपल्याकडे आगमन करेल. आता सध्या अवकाळी पाऊस येतोय, काही ठिकाणी खूप मोठा पाऊस होतोय, परंतु सातत्याने ढगाळ हवामान असतं. अशा वेळेस डावणी मिल्डू, करपा आणि भुरी, पावडरी मिल्डू, डावणी मिल्डू आणि करपा या तिन्ही रोगांवर एक रामबाण उपाय आपण त्या ठिकाणी कुठली फवारणी केली पाहिजे. 200 लिटर पाण्यामधून असा प्लॉट भरगच्च असेल एकरी 400 ते 500 लिटर पाणी त्या ठिकाणी गेलं पाहिजे. 200 लिटरचं प्रमाण या ठिकाणी मी सांगतो. डावणी किंग 500 मिली, Z78 400 ते 500 ग्रॅम आणि झिंक 100 ग्रॅम असा एक स्प्रे त्या ठिकाणी करून घ्या. पुढचे 2-3 दिवस जाऊ द्या, 2-3 दिवसानंतर ह्या ज्या कळ्या दिसत आहे, कळी वाकडी नाही झाली पाहिजे, एकसारखा रंग एकसारखा काटा अशा पद्धतीने आला पाहिजे. त्यासाठी आपण जमिनीच्या माध्यमातून, ड्रिपच्या माध्यमातून काय दिलं पाहिजे. साधारणतः 7-8 तोडे झाले असतील, 4-5 तोडे झाले असतील, 10 तोडे झाले असतील, त्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा सल्ला आहे. एकरी त्या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे 5 लिटर फोर स्ट्रोक देशी गाय, गावरान गाईचं 10 लिटर दूध, 4 किलो गूळ आणि त्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे 5 ते 10 किलोपर्यंत sulphate of potash, SOP नावाने जे आपण खत ओळखतो, द्राक्ष बागायतदारांना ते माहिती आहे. सल्फेट ऑफ पोटॅश त्या ठिकाणी 10 किलो घ्यायचं आहे, 5 लिटर फोर स्ट्रोक, 10 लिटर देशी गाईचं दूध, गावरान गाईचं दूध नाही मिळालं तर दूध वापरू नका.
जे यंत्र ज्याला आपण म्हणतो, मला इथं कुणाचंही मन दुखवायचं नाही, जे दूध देणारं यंत्र आहे त्या गाईचं दूध घेऊ नका. गावरान गाईचं 10 लिटर नाही मिळालं तर 5 लिटर घ्या, 3 लिटर पर्यंत देखील एकरी तो डोस चालेल. 5 लिटर फोरस्ट्रोक सोबत 10 किलो SOP, 4 kilo गोळ हे ॲप्लिकेशन जमिनीतून जर तुम्ही दिलं, कळ्यांची संख्या वाढायला सुरुवात होईल. तुमचा ज्या ठिकाणी चौथ्या दिवशी 50-60 कॅरेटचा तोडा असेल तो पुढच्या 4 दिवसानंतर ते ॲप्लिकेशन दिल्यावर 80-85 कॅरेटपर्यंत तो तोडा गेल्याशिवाय राहणार नाही, याची 100% शाश्वती मी देतो. पुढचा स्प्रे तुम्हाला घेत असताना पुढचा स्प्रे खूप महत्त्वाचा आहे. कीटकनाशकचा स्प्रे घ्यायचा आहे, त्याच्यासोबत तुम्हाला बुरशीनाशक घेता आलं पाहिजे. सोलोमन 200 मिली, फॉलिक्युअर 100 मिली, अँट्राकॉल 400 ग्रॅम. परत 3-4 दिवस जाऊ द्या, 3-4 दिवसानंतर पुन्हा एकदा डावणी, मिल्डू, करपा, भुरी हे सातत्याने लक्षात ठेवायचं. त्यासाठी जिब्रालिक ॲसिड, कळीची लांबी आपल्याला चांगली मिळाली पाहिजे आणि जो मार्केटचा बेनिफिट आहे झपाट्याने आपल्याला आपल्या हातात उत्पादन घेण्यासाठी जिब्रालिक ॲसिड 2 ग्रॅम, GA 2 gram, अँट्राकॉल, प्रोपिनेप content ज्याला आपण म्हणतो अँट्राकॉल 400 ग्रॅम आणि सीवीड जे आहे डायरेक्टर 500 मिली असा एक स्प्रे केल्यानंतर परत 3-4 दिवसांनी तुम्हाला एक चांगला स्प्रे त्या ठिकाणी घ्यायचा आहे. अगदी स्वस्तातला स्कोर 100 मिली, कवच 200 ग्रॅम, ॲक्ट्रा थायमॉक्झॉल 100 ग्रॅम अशा पद्धतीने तो स्प्रे गेल्यानंतर SOP तुम्ही देताय, फोरस्ट्रोक दिलाय, त्यानंतर 10 दिवसांनी पुढचं ड्रिपचं ॲप्लिकेशन तुम्हाला द्यायचं आहे. एकरी 1 लिटर टेक कॅल, त्या टेक कॅल सोबत तुम्हाला घ्यायचं आहे 5 किलो कॅल्शियम नायट्रेट आणि 500 ग्रॅम बोरान. असा हे साधारणतः 15-20 दिवसाचं शेड्यूल देण्याचा मी प्रयत्न केला, जेणेकरून 60, 70, 50 कॅरेट असतील ते 75 होतील, 100 असतील 125 होतील, 125 असतील 150 कॅरेट होतील. परत एकदा बोरगुडे साहेबांकडे येतो, एक शेवटचा प्रश्न विचारतो की तुम्ही भोपळ्याचा प्लॉट लावलाय, तो देखील डॉक्टर किसानकडे मार्गदर्शन घेण्यासाठी रजिस्टर केलाय.
हो.
कारले पिकात तुम्हाला जो 100 दिवसात अनुभव आला, इतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना डॉक्टर किसान बद्दलचा तुमचा अनुभव कसा शेअर कराल?
शेअर करायचं जर ठरलं तर जे काय मार्केटमध्ये समजा 2 नंबरपणा असेल, औषधाचे नाव वगैरे, हे कसं 8 दिवसाचं शेड्यूल आल्यामुळे आपण त्याच्यावर सर्च करू शकतो की बरोबर आहे का चुकीचं आहे, ते सोपं जातं बुवा असं.
बरोबर. आणि ते वापरल्यानंतर काय अनुभव आला?
वापरल्यानंतर समाधानकारक उत्तर डायरेक्ट समोर आहे आपल्या असं.
म्हणजे एखादा स्प्रे दिला आणि ज्या रोगासाठी प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण काम करतो, बरोबर ना माऊली, की रोग यायच्या अगोदर आम्ही फवारणी पाठवतो आणि ती केली, ठीक आहे, शेतकरी त्या ठिकाणी खर्चाला मागं पुढं कुठेही बघत नाही,
बरोबर.
नाही, बरोबर करतो
कर्ज काढाल पण तो खर्च करणारच, पण तो खर्च केल्यानंतर ज्या ज्या आपल्याला अपेक्षा असते की हे पीक आपल्या हातात बाजारभावाची त्याला स्वतःला शाश्वती नाही, परंतु त्याला एक इच्छा असते की हे पीक मी लावलं आणि हे पीक खूप हिरवगार असावं, चांगलं उत्पादन माझ्या हातात यावं.
नाही,
तसं झालं का?
झालं.
नाही, या म्हणजे या कालखंडामध्ये भरपूर उष्णता, तुम्हाला तर माहिती आहे, आज या वेळेला नाशिक जिल्ह्यामध्ये नाही पूर्ण भागामध्ये आज हे सगळा भाग पाहिला, पिण्याचं पाणी, मी तेच सांगतो का हा भाग तयार होणं अशक्य गोष्ट होती या वातावरणात, पण डॉक्टर किसनच्या मार्गदर्शनाखाली शक्य करून दाखवलं, म्हणजे वाटतच नव्हतं होईल म्हणून.
हे आम्ही शक्य करून दाखव.
आणि हे तुमच्या सर्वांचे एक उपकारच म्हणावं लागतील का आमच्या या शेतकऱ्यांना मार्गदर्शन, आणि शेतकऱ्यांना परवडत नाही परवडत नाही, पण मार्गदर्शन घेतलं पाहिजे, देणाऱ्यांनी मार्गदर्शन दिलं पाहिजे. जे तुमच्याकडे आहे ते तुम्ही शेतात, आता ही टीम तुम्ही त्र्यंबकेश्वरून आलात, खूप आनंद झाला आमच्या भागामध्ये आला, पहिल्यांदा आमच्या भागामध्ये तुम्ही आलेत, खूप आनंद झाला. आणि यापुढे तुम्ही आम्हाला असंच मार्गदर्शन करावं वेळोवेळी. आम्ही भोपळ्याचा प्लॉट या संबंधाने लावला, टमाटे पण लावतोय, तर तुम्ही सर्वांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करावं.
टमाटे येतात आपण.
परत एकदा मी या भागाच्या माध्यमातून तुमचं नैताळा आणि आमच्या बोरगुडे परिवाराकडून तुमचं खूप खूप अभिनंदन करतो. असेच आम्हाला तुमचे या औषधारूपी आशीर्वाद असावे आणि आमच्या या बहरलेल्या बागामध्ये तुम्ही आलात, परत एकदा तुमचं अभिनंदन करतो आणि थांबतो. बोला.
नक्कीच मित्रांनो, या ठिकाणी हा जो व्हिडिओ दिला याच्यानंतर माझ्या स्वतःच्या माझ्या टीमच्या मध्ये जबाबदारीत वाढ झालेली आहे आणि मी ज्या पद्धतीने शब्द दिला की पुढच्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये अजून 1000 ते 1200 कॅरेटचं उत्पादन आपण या ठिकाणी शेतकऱ्याला कसं घेता येईल त्या संदर्भात मार्गदर्शन करतच राहणार आहोत. आणि तो शब्द पूर्ण केल्यानंतर पुढच्या आज 15 जून आहे, साधारणतः 15 जुलै ते 25 जुलैच्या दरम्यान परत एकदा या शेतकऱ्याकडे येऊन याच प्लॉटमधून तुम्हाला व्हिडिओ देण्याचा माझा प्रयत्न असेल. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.